सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. साष्टांग नमन माझे गौरी पुत्र. आज आहे संकष्टी, तर आता थोडं किचन आवरूया. किचन आवरता आवरता मी तुमच्याशी बोलते, गप्पा मारते आणि माझी जी कामं आहेत रोजची ती करूया. आणि टमाटर आणि हे आणलेलं होतं मी अद्रक, पण मी ते ठेवलं नाही फ्रीजमध्ये, ते आता नंतर ठेवेल. आज संकष्टीसाठी मोदक बनवायचा विचार आहे, पण उकडीचे मोदक बनवायला माझ्याकडे काही पीठ नाही आहे आज तांदळाचं, त्यामुळे आपण गव्हाचे मोदक बनवूया. ते पण मी कसे बनवते ते तुमच्याबरोबर शेअर करेल. कणिक तर मळून ठेवलेली आहे, फक्त आता आजचा आज पहिला व्लॉग आहे, तुम्ही समजू शकता. तर काही चुकलं तर मी तुम्हाला बोलले, मला कमेंट करून सांगा. तर आता नारळ फोडून घेतला आहे मी, त्याचे तुकडे तुकडे करून मिक्सरला वाटणार आहे, कारण मला मुलींना आणायला शाळेत जायचं आहे. तर मिक्सरमध्ये बारीक करून मग आता आपण गूळ बारीक करूया. पहिला मी नारळ खोबऱ्याचे तुकडे करून घेते बारीक बारीक. बस कर, हे घे तू चालू कर. तर आता खोबरं कापून झालंय, हे मिक्सरमध्ये काढून घेते. आणि असं जाड जसं आपण मोदकाला लागतं आपलं सारण तशा टाईपमध्ये वाटून घेऊया. कर बंद. हे बघा, अशा प्रकारे बारीक झालं पाहिजे खोबरं व्यवस्थित. तर आता मोदकाला सुरुवात करते मी, तुम्हाला दाखवते मी सारण कसं बनवायचं आपण पहिल्यांदा ते बघूया. तर चला चालू करूया. मिक्सर मिक्सर लगेच का कट केलं हे मागे मिक्सरचा वापर झालाय. मिक्सर लगेचच्या लगेच जिथल्या तिथे ठेवून द्यायचं दिला. गूळ काढते फ्रीजमध्ये, त्यात थोडंसं तूप घेऊया. आपण जे किसून खोबरं मिक्सरला बारीक केलेलं ते काढून घेऊया टोपामध्ये. बारीक करते ना ते जळेल. गूळ कापून ठेवलेला होता, गूळ टाकून घेते. थोडंसं हलवून घेऊया आधी.
चालू केलं. ही वेलची पावडर मी घरात करून ठेवलेली असते, म्हणजे आपल्याला घाईच्या वेळेत उपयोगाला येते, तर त्यातली मी थोडीशी टाकते. चांगली मिक्स करून घेऊया. असं नाही की किसलंच पाहिजे विणवर, मिक्सरला सुद्धा छान असं बारीक होतं. आणि मला आता खूप घाई आहे, मुलांना शाळेत आणायला जायचं आहे, त्यामुळे मी असं करते. गॅस फास्ट करते आता. गूळ चांगला वितळला आहे, म्हणजे दोन मिनिटातच आपलं सारण तयार होईल. मळून ठेवलं होतं आणि आता आपण मोदक बनवायला चालू करूया. मी गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक करते आणि चला आता चालू करते, तुम्हाला दाखवते कशा पद्धतीचे करते. मोदक तयार झालेला आहे, एक पहिला मोदक. अशा प्रकारे मी सगळे मोदक करून घेते. सगळे मोदक तयार आहेत, तर आपण आता तळून घेतोय. जास्त गॅस फास्ट नाही ठेवायचा, मंद आचेवर तळून घ्यायचं, नाही तर पीठ कच्च कच्च लागतं. अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे मोदक तळून घेतले मी. एक बॅच तळून झालेली आहे. आपण आता दुसरी बॅच टाकूया तळायला.
असे सगळेच मोदक राहिलेत त्याच्यात, मी सगळेच टाकले. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. साष्टांग नमन माझे गौरी पुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ सदा. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगश, चौथे गजवक्त्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवंते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे जुन. विघ्न विधी नसे त्याला प्रभू सर्व सिद्धी न संशय. धना त्याला मिळे धना, पुत्र त्याला मिळे पुत्र, मोक्षाला मिळे गती. जगता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ. एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्रे. श्रीधराने मराठीत पत्नी अनुवादिले. ओम गण गणपते नमो नमः. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे थोर नाव मुखात राहू दे.
बस करू.
हम्म.
केलं चालू.
गार्डनमधली झाडं आहेत, गॅलरीमधली माझ्या. हे बघा, हे झाड, त्या झाडाचं नाव काय कोणाला माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. हे तर सगळ्यांना माहिती आहे, ब्रह्मकमळ. हा बाहेरचा व्ह्यू बघा जरा.